तर नमस्कार मित्रांनो, आज सोसायटी फर्निचरमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. सोफा सेट बघून तुम्ही गावभर फिरून बघितला असशील. फर्निचर म्हणजे कसं आहे माहिती आहे काय, सोफ्यातलं तुम्हाला काय कळत नाही. सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, ह्याच्यात फ्रेम असते. फ्रेम नंतर ह्याचा वापरला गेलेला ह्याच्यातला फोम असतो. या सगळ्या फोमची क्वालिटी वगैरे तुम्हाला काय माहीत नसतात. तुम्हाला सांगितलं जाते पाच वर्ष वॉरंटी, दहा वर्ष वॉरंटी. वॉरंटी म्हणजे काय हे पहिला समजून घ्या. मी देतोय तुम्हाला तीन वर्ष गॅरंटी. गॅरंटी म्हणजे सोफा दबला, फोम दबला, फोम खड्डा पडला, आत गेला, बसला, चेपला, काय वाटेल ते उद्या फोमला फोम डायरेक्ट माझ्याकडनं सगळा फोम तुम्हाला तीन वर्षामध्ये रिप्लेसमेंट मिळणार. चौथी गोष्ट, हे काढल्यानंतर ह्याच्या खाली जे मटेरियल यूज केले हे मटेरियल बघा तुम्ही. उभं राहायचं एकटाने दोघं उभं राहावा, काय फरक पडत नाही. कामच असं करतोय की नाही, लोक पन्नास वर्ष धंदा आम्ही करायला लागलोय, आमच्या वडिलोपार्जित धंदा येऊ. आज लोक आमच्याकडे रिपीट येतात. रिपीट रिपीट यायचं कारण फक्त एकच आहे, क्वालिटी आम्ही चांगली दिल्या. तेवीस हजार रुपयाला घेऊन जायचं, तीन वर्ष गॅरंटी. फसवा धंदा आमच्याकडे नाही, जे आहे ते ओरिजिनल. लोक तुम्हाला टाकत असतील आता काय तीस हजारमध्ये सहा वस्तू, चाळीस हजारमध्ये पाच वस्तू, आठ वस्तू, दहा वस्तू, हे असलं काय घ्यायच्या भानगडीत पडू नका. सगळं भुशातलं असते, साधा असते, फालतू असते सगळं. लोकांना मुळात लोकांना कळलेलं नाही. फर्निचर धंदा फसवायला एवढा भारी येतोय, फक्त आम्ही फसवत नाही. चांगला आहे हो मी, आदत कराय नाही. कवा येणार आहे खरेदीला? बोंबलत लग्न झाली लोकांची, कवा लगीन कर लगीन. कॉट गादी कपाट बघ, बुकणा उडतोय बुकणा बघ. हे कॉटचा ढीग आहे, ढीग काय कॉटचा ढीग आहे. पलीकडे कॉटचा ढीग भरला आहे. कपाट आहेत, लोखंडी कपाट आहेत, लाकडी कपाट आहेत, डायनिंग टेबलला सोफा सेट आहे, ऑफिस ऑफिस फर्निचर आहे. बाबा बाबा बाबा, खुर्च्यांचा ढीग वर आता इथनं दिसत नाही तर दाखवला असतो. खुर्च्याचा ढीग आहे ढीग. कुठं कुठं खुर्च्या हैदराबादवरून खुर्च्या इथनं पाठवले मी. अरे सांगा नुसतं मला काय पाहिजे, कसं पाहिजे, कुठं पाहिजे, किती पाहिजे, दिल्याशी मतलब तुम्हाला नाद करू नका तुम्ही. माझा सोसायटी पण स्टूल ते दाखवत राहिलो तुम्हाला. तेवीस हजार रुपयामध्ये ही स्टूल येत आहे. तीन वर्ष गॅरंटी आहे. किती? तीन वर्ष. सोफा एकोणतीसचाच आहे. सुपर सॉफ्ट, तीन वर्ष गॅरंटी. किती? तीन वर्ष. बेडरूम सेट बी आहेत माझ्याकडं, इम्पोर्टेडवाले बेडरूम सेट, म्हणजे कॉट, गादी, कपाट असं सगळं एकत्र येते ते. चला बस काय बस.